नमस्कार मंडळी, Marathi Mulgi Deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचे स्वागत करते. जसं की आपणा सर्वांना माहिती आहे की जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे मानाचे जे बैलजोडे असते त्याच्यासाठी पुण्यावरनं अर्ज केले जातात. गुरु संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये यावर्षीचे मानकरी कोण आहेत त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. जसं की आपणा सर्वांना माहिती आहे की जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखी रथ ओढण्यासाठी दोन बैलजोडींची निवड केली जाते. गुरु संत तुकाराम महाराज यांच्या तीनशे एकोणचाळीसाव्या पालखी सोहळ्यासाठी देहू ते पंढरपूर व पंढरपूर ते देहू दरम्यानचा पालखी रथ ओढण्याचे जे मानकरी आहेत त्यांची निवड झालेली आहे. तर यामध्ये दोन बैलजोडी आहेत. त्यामध्ये लोहगावचे सूरज खानवे त्यांच्या बैलजोडीचे नाव हिरा आणि राजा आहे आणि नांदेडगाव येथील निखिल कोरडे यांच्या बैलजोडीचे नाव मल्हार आणि गुलाब आहे. तर अशा दोन बैलजोडीची निवड करण्यात आलेली आहे. संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे बैलजोडीचे मानकरी होण्यासाठी अर्ज करावे लागतात आणि पुण्यामध्ये बैलजोडीची निवड केली जाते. तर यामध्ये ब सव्वीस बैलजोडीतून शारीरिकदृष्ट्या आणि वैद्यकीयदृष्ट्या भक्कम असलेल्या बैलजोडीतून दोन बैलजोडी पालखी रथासाठी निवडण्यात आलेले आहेत. सूरज ज्ञानेश्वर खानवे ही श्री संत तुकाराम महाराजांचे आजोळ असलेले लोहगाव, तालुका हवेली, पुणे शहरातील शेतकरी असून त्यांच्या बैलजोडीचे नाव हिरा आणि राजा आहे. त्याचप्रमाणे नांदेडगाव येथील हवेली पुणे येथील निखिल सुरेश कोरडे हेही शेतकरी असून त्यांनीही आपल्या मल्हार आणि गुलाब या बैलजोडीला पालखी सोहळ्याचा मान मिळालेला आहे. पालखीच्या रथाच्या पुढे असलेले चौघडा गाडी ओढण्याची चिखली टाळगाव ऐतिहासिक गावातील प्रगतशील शेतकरी उद्योजक बाळासाहेब सोपान मळेकर यांच्या नंद्या व संध्या बैलजोडीला मान देण्यात आलेला आहे. तर यंदाच्या बैलजोडीचे जे मानकरी आहेत ते ठरलेले आहेत आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याबद्दल थोडक्यात माहिती शेअर केलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ आपणा सर्वांना कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि वारीच्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.